आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
की आळंदीमध्ये ज्या वेळेला कोणाचाही आधार मिळत नव्हता त्यावेळेला सरळ या महात्म्याकडे बोट दाखवलं जात होतं. ती वैराग्यमूर्ती आमचे गुरुदेव परम आदरणीय वैकुंठवासी प्रातस्मरणीय जयराम बाबा भोसले. जोग महाराजांचं हिमालयासारखं उत्तुंग व्यक्तिमत्व, सागरासारखं सखोल हृदय आणि जनतेकडे पाहण्याची करुणामय दृष्टी हा साऱ्या महाराष्ट्राला परिचय आहे. परंतु त्यातल्या त्यात आमच्या जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेऊन जोग महाराजांवर निष्ठा ठेवून ज्यांनी या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या पोरांना आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलं तेच आमचे वैकुंठवासी जयराम बाबा भोसले. या महात्म्याला ज्यांनी बघितलं असेल, ज्यांच्या सहवासात राहिलं असेल, त्यांची पुण्याई फार मोठी. योगायोगानं जसं या महात्म्यांचं वर्णन करता येईल त्या पद्धतीनं करूया. हे तुमच्यासमोर कीर्तन करण्याचं सौभाग्य ज्यांच्या प्रेमास्तव मला मिळालं आहे ते आमचे गुरुबंधू परम आदरणीय परमश्रद्धेय मुरलीधर महाराज म्हसलेकर हे आहेत. आपण भाग्यवान आहात की या कार्यक्रमाच्या संपन्नतेसाठी ज्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला आहे ते आमचे परम आदरणीय परमश्रद्धेय हरिभक्तीपरायण नारायण बाबा, परम आदरणीय परमश्रद्धेय हरिभक्तीपरायण भिकाजी बाबा महाराज, ज्यांच्या अमृतवाणीतून जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र आपण श्रवण करत आहात ते आमचे हरिभक्तीपरायण गुरुबंधू सोपानदेव महाराज. भारतीय संस्कृतीची खरी आचारसंहिता ज्या ग्रंथामध्ये रेखांकित केलेली आहे तो ग्रंथ म्हणजे रामायण. या रामायणाचं कथाकथन ज्यांच्या अमृतवाणीतून आपण श्रवण करत आहात ते आमचे परम आदरणीय परमश्रद्धे हरिभक्तीपरायण महादू बाबा महाराज. आणि जगद्गुरु तुकोबारायांची जी वेदवाणी आहे त्या वेदवाणीच्या पारायणाचं नेतृत्व जे करतायत ते आमचे परम आदरणीय परमश्रद्धेय गुरुस्थानी असणारे हरिभक्तीपरायण बबन महाराज केदारे. तुम्हा सर्व भक्त भाविकांचा समागम आणि आज भक्तिशक्ती सोहळ्यापासून, औरंगाबादच्या भक्तिशक्ती सोहळ्यापासून आमच्या चावरे महाराजांच्या सहवासामध्ये ज्यांची गाठ आज मला आज पडली तेव्हा दिवसापासून ते आमचे आदरणीय अण्णा करमाळकर, तुमच्या भक्त भाविकांचं सर्वांचं दर्शन झालं.
जसे ज्ञानेश्वर माऊली नाथ महाराज बुद्धी देतील, जगद्गुरु तुकोबाराय बुद्धी देतील, त्या पद्धतीनं वारकरी संप्रदायाच्या नियमाला कुठल्याही प्रकारचा बाध येणार नाही याची योग्य ती काळजी घेऊन सेवेला उत्तरार्धाकडे नेण्याचा प्रयास करतो. विठाला विठाला. आज जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय पांडुरंगाजवळ एक महत्वाचं मागणं मागतायत. आपण मागणीपर abhang अनेक ऐकत आलात, ऐकणार आहात. जास्त उपोद्घात केलाच पाहिजे असा याचा अर्थ नाही. म्हणून आपण सगळे जाणकार भवादृश श्रोते म्हणून सरळ सरळ अभंगात प्रवेश करतो की जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय देवाच्या जवळ जाऊन मागणं मागतायत, पांडुरंगाच्या जवळ मागणं मागतायत, परंतु मागत असताना जगद्गुरूंची भूमिका काय ती पहिल्यांदा लक्षात घ्या. आराध्य देवतेच्या समोर तर सेवा केल्यानंतर मागण्याचे अधिकार भक्ताला आहेच, त्याबद्दल वादच नाही. आणि मागायला सगळीच लोक जातात, परंतु जाणाऱ्यांचे तीन प्रकार आहेत. देवाजवळ जाणारी जी माणसं आहेत ना, त्यामध्ये काही संसारिक लोक जातात, काही भक्त लोक जातात आणि काही विरंगुळ्यासाठी मुक्त स्थितीतलेही जातात. संसारिकाची जी मागणी आहे ती स्वार्थाची असते, स्वतःच्या परिवारासाठी असते. संतांची भक्ताची जी मागणी असते ती लोकहितार्थ असते. आणि मुक्ता हा जो असतो ना, तो मागणी मागण्याकरता शिल्लकच नसतो. आता मुक्त कोण, भक्त कोण आणि संसारिक कोण हा जर तुम्हाला परिचय करून द्यायचा झाला ना, तर किरकोळ उदाहरणं सांगून तुमच्या वेळेचा अपव्यय होईल असं मी काही करणार नाही. ज्या ग्रंथाचा आपण श्रवण करत आहात, मी मघाशी बोलून गेलो की भारतीय संस्कृतीची खरी आचारसंहिता ज्या ग्रंथामध्ये रेखांकित केलेली आहे तो ग्रंथ म्हणजे रामायण. या रामायणाच्या बालकांडाच्या पहिल्याच अध्यायामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी असं एक सुंदर चित्र रंगवलेलं आहे की राजा दशरथाला 700 बायकांव्यतिरिक्त 3 बायका, 700 पत्न्यांव्यतिरिक्त 3 पत्न्या. मी बोलतो कशा करता लक्षात घ्या. संसारिक कोण, भक्त कोण आणि मुक्त कोण. राजा दशरथाला 700 पत्न्यांव्यतिरिक्त 3 पत्न्या, पहिली कौशल्या, दुसरी सुमित्रा, तिसरी कैकई. या तिघही राण्यांशी राजा दशरथाने लग्न केलं, परंतु तिघांशीही लग्न करण्याचं कारण मात्र वेगवेगळं होतं. कौशल्याशी लग्न केलं ती धर्मपत्नी म्हणून, सुमित्रेशी लग्न केलं ती साध्वी आणि पतिव्रता म्हणून, आणि कैकईशी लग्न केलं ती केवळ ब्युटिफुल म्हणून. हे माझ्या मनानं मी बोलत नाही हा. नामदेवरायांच्या जन्माचे abhang तुम्ही वाचा, सुंदरपणाचा अभिमान म्हणे. फक्त सुंदर शब्द मी का वापरला नाही, तुम्ही सगळे इंग्लिश मीडियम मधले आहात असं गृहीत धरून. विठाला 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 विठाला.
विनोदाचा भाग द्या सोडून. आता यामध्ये कौशल्या जी आहे ती मुक्त आहे, सुमित्रा जी आहे ती भक्त आहे आणि कैकेयी जी आहे ती संसारिक आहे. आता सुरुवातीचा जो भाग आहे तो मी जास्त विस्तारानं सांगणार नाही, कारण इथं काही रामकथा आपण श्रवण केलेली आहे की मी सांगितलीच पाहिजे असा काही भाग नाहीये. तसं जर बघितलं ना तर रामकथा भरताना सांगायलाच पाहिजे, त्याबद्दल वादच नाही.
बाटली द्या पाण्याची.
विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
म्हणून आपल्याला हे संसारिक कोण, भक्त कोण, मुक्त कोण या मुद्द्यापर्यंत येण्याकरता अगदी संक्षेपानं त्या मुद्द्यापर्यंत जातो की ज्या वेळेला राजा दशरथाला पुत्रसंतती होती त्यावेळेला स्वर्गाचं युद्ध संपवून त्या शुक्रलोकावरची स्वारी संपवून हा राजा ज्या वेळेला परत आला त्यावेळेला देवांचे गुरु बृहस्पती यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे त्या अप्सरांच्या मदतीनं ऋष्यशृंगाला पाचारून आणलं. आपली शांता नावाची जी निजकन्या आहे तिच्याशी विवाह करून दिला आणि ज्या हेतुपूर्ती करता हे सर्व घडवायचं होतं तो पुत्र कामेष्टी यज्ञाचं आयोजन त्या शरयूच्या पवित्र किनाऱ्यावर केलं गेलं. पुत्र कामेष्टी यज्ञ संपन्न होत असताना साक्षात यज्ञमूर्ती प्रगट झाली. ती यज्ञमूर्ती प्रगट झाल्यानंतर पायस पात्र घेऊन बाहेर आली. त्या पायस पात्राचे म्हणजे खिरीने भरलेल्या भांड्याचे सारखे तीन भाग केले. पहिला जो भाग आहे तो कौशल्याला दिला, दुसरा जो आहे तो सुमित्रेला दिला, तिसरा जो आहे तो कैकेयीला दिला. कैकेयीला तिसरा भाग दिल्यामुळे ती कैकेयी रागावली, संतापली, कुलगुरू वशिष्ठांची भांडण करते. शेवटी कुलगुरू वशिष्ठ तिचं सांत्वन करतात. मग ते भांडण करत असताना विलंब लागतो. उशीर लागल्यामुळे आकाशमार्गाने एक घार येते, ती कैकेयीच्या हातातला पिंड झडपते. ती आकाशमार्गानं जात असताना पुढे अंजनी माता तप करीत बसलेली असते, तिच्या ओंजळीमध्ये तो पिंड पडतो आणि तो पिंड सेवन केल्यानंतर पुढे हनुमानजीचा जन्म होतो, हा वेगळा भाग. मग ही मोकळी झालेली कैकेयी हिचं सांत्वन करण्याकरता कौशल्य तिच्या जवळ येते, आपल्या पिंडातला अर्धा भाग बाजूला करून तिला देते. सुमित्रा ही आपल्या पिंडातला अर्धा भाग बाजूला करून तिला देते. मग पिंड प्राशन केल्यानंतर पिंडाचा जो परिणाम आहे तो दिसायला लागतो. राजा दशरथाच्या तिघही राण्या गरोदर राहतात. मग कुलगुरू वशिष्ठ शास्त्रीय नियमाप्रमाणे कुलगुरू वशिष्ठ सांगे नृपवरा असती गरोदर तुझ्या कांता, धर्मशास्त्र ऐसे पुसावे डोहळे त्यांचे पुरवावे मनोरथ. या नियमाप्रमाणे आपल्या पत्न्यांचे डोहळे विचारण्याकरता जात आहेत.
माझा मुद्दा जवळ आलाय. ज्या वेळेला पहिल्यांदा त्या कैकेयीच्या महालामध्ये जात आहेत, ती कैकेयी संसारिक प्रवृत्तीची आहे, स्वार्थी प्रवृत्तीची आहे, मंचकावर पडलेली आहे. ज्या वेळेला राजा दशरथ जातो त्यावेळेला तिच्याशी बोलतोय की हे प्रिये, तुझ्या मनाची काय इच्छा आहे, तुझे डोळे काय ते पुरवण्याकरता मी आलेलो आहे, तुझी इच्छा काय ती सांग. ती मंचकावर पडल्या पडल्या बोलते की पतिदेवा, तुम्ही जर माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रसन्न असाल तर माझ्या मनाची इच्छा ही आहे की जो ज्येष्ठ पुत्र असेल त्याला वनवासात पाठवायचं आणि जो कनिष्ठ असेल त्याला राज्यपद द्यायचं. मी अजून रामाला वनवासात पाठवायचं आणि भरताला राजगादी द्यायची हा शब्द तोंडातून काढत नाही. अजून यांचा जन्म व्हायचा आहे तर नावं ठेवणार कोणाची? म्हणून जो ज्येष्ठ पुत्र आहे त्याला वनवासात पाठवायचा आणि कनिष्ठ आहे त्याला राज्यपद द्यायचा. स्वतःची मागणी, स्वार्थाची मागणी, म्हणून ही संसारिक प्रवृत्तीची. राजा दशरथ सुमित्रेच्या महालामध्ये जातो. तिथे गेल्यानंतर त्या सुमित्रेला बोलतो, सुमित्रे पतिव्रते, तुझ्या मनाची काय इच्छा आहे ती सांग. सुमित्रा ही पतिव्रता पहिल्यांदा चरण प्रक्षालन करते, बसायला आसन देते, प्रेमानं आरती ओवाळते. त्यावेळेला बोलते, पतिदेवा, तुम्ही जर माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रसन्न असाल तर माझ्या मनाची प्रबल इच्छा ही आहे, जो ज्येष्ठ पुत्र असेल त्याची मला रात्रंदिवस सेवा घडावी. भक्ताची मागणी. आणि ज्या वेळेला कौशल्याच्या जवळ तो राजा जातो ना, त्यावेळेला ती कौशल्या देहभान विवर्जित झालेली, तिला देहाची शुद्धी नाही. आता हा सारा इतिहास जन्माच्या कीर्तनामध्ये आपण ऐकत असतो, कथेतही आपण श्रवण केलेला आहे, म्हणून त्याची द्विरुक्ती होईल असं मी काही करणार नाही. फक्त मुद्दा लक्षात येण्याकरता, इथं कौशल्या ही मुक्त आहे म्हणून ती मागण्याकरता शिल्लकच नाही. सुमित्रा ही भक्त आहे म्हणून भगवत सेवेची मागणी मागते आणि कैकेयी ही संसारिक प्रवृत्तीची आहे, स्वार्थी प्रवृत्तीची आहे म्हणून फक्त आपल्या परिवाराची आणि आपल्या स्वतःची चिंता वाहते. आता हे कैकेयीचं सुमित्रेचं उदाहरण नुसतं ऐकायचं नाही, कीर्तनातली उदाहरण नुसते ऐकायची नसतात. पुराणातली गणिताचं समीकरण सोडवल्यानंतर आलेलं समीकरण उत्तर निर्दोष आहे का सदोष आहे हे पाहण्याकरता गणितशास्त्रामध्ये पडताळा असतो. त्या पडताळ्यामध्ये जर उत्तर निर्दोष असेल तर ते समीकरण बरोबर. तसं या प्रत्येक उदाहरणाचा पडताळा आपल्याकडे लावून घ्यायचा असतो. कसा लावून घ्यायचा? जर समजा आपण आराध्य देवतेच्या दर्शनाकरता मंदिरात गेलो, पांडुरंगाच्या दर्शनाकरता मंदिरात गेलो आणि देवासमोर हात जोडत असताना जर समजा कैकेयी प्रमाणेच आपल्या मनामध्ये इच्छा होत असेल की वाढावे संतान, गृही व्हावे, धनधान्य ल्यावे, खावे, बरे असावे सदैव, हेच करी हाव संसारिक, ही जर मागणी आपल्या मनात येत असेल तर निश्चित समजायचं की आपण कैकेयीच्या भाऊबंदकीतली माणसं आहोत.
आराध्य देवतेच्या दर्शनासाठी गेलेले असताना संतांच्या सेवेव्यतिरिक्त, परमात्म्याच्या सेवेव्यतिरिक्त जर मागणी मागायची इच्छा होत नसेल तर असं समजायचं की सुमित्रा मातेची ही कृपा आपल्यावर आहे. आणि इष्ट देवतेच्या दर्शनासाठी गेलो असताना जर मागायची बुद्धीच होत नसेल तर असं समजायचं की कौशल्या मातेचाही वरदहस्त आपल्यावर आहे. विठाला विठाला विठाला. तसंच जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज देवाजवळ काय मागावं याचं योग्य ते प्रशिक्षण आपल्याला देत आहेत. म्हणून पार्श्वभूमी सांप्रदायिक नियमाप्रमाणे हीच आहे. संप्रदायामध्ये आपल्या पूर्वज लोकांनी जी प्रस्तावना केली आहे तिचाच मी उच्चार करतोय की जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय पंढरपूरला जात आहेत. पंढरपूरला गेल्यानंतर पंढरपूर क्षेत्राचा जो विधी आहे, चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा समाधान चित्ता सर्व काळ. चंद्रभागेचं स्नान करतात, नगर प्रदक्षिणा करतात, कथा कीर्तनांचं श्रवण करतात, पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहेत. पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असताना क्रमाप्रमाणे पहिल्यांदा चोखोबारायांचं दर्शन घेतात, नामदेवरायांच्या पायरीचं दर्शन घेतात, गणपतीचं दर्शन घेतात, गरुड हनुमानजीचं दर्शन घेऊन जळोजी मळोजी या संतांचं दर्शन घेतात आणि थेट जात आहेत पांडुरंगाच्या गाभाऱ्यात. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात ज्या वेळेला तुकोबारायांचं पाऊल पडतं ना, त्यावेळेला तो पांडुरंग परमात्मा सिंहासनावर उभा, त्रैलोक्याचा राजा. परंतु तुकोबारायांचं पाऊल गाभाऱ्यात पडता बरोबर आपली जी नजर आहे ती गुन्हेगारासारखी खाली टाकतो. भक्ताचं ते तेज. आणि खाली मान घालून तुकोबारायांशी बोलतो, तुकोबा मला तुमच्याशी काही बोलायचंय हो. तुकोबाराय म्हणतात, देवा काय बोलायचं ते बोला ना. म्हटले पहिल्यांदा अभिवचन द्या. म्हटले काय, कशासाठी अभिवचन? पहिल्यांदा अभिवचन द्या. तुकोबारायांच्याकडून देवाना अभिवचन घेतलं आणि मग तो पांडुरंग परमात्मा तुकोबारायांशी बोलावायला लागला. तुकोबा, अरे बाबा, तुमच्या घराण्यामध्ये तुमचे जे आठवे पूर्वज आहेत विश्वंभर बाबा, त्यांच्यापासून माझी निष्ठेनं पायीवारी चालू आहे आणि या सेवेचं माझ्यावर खूप ऋण झालेलं आहे. म्हणून माझी अशी इच्छा आहे की तू काहीतरी मागावं. तुम्ही काहीतरी मागितलं ना तर माझं डोक्यावरचं जे ओझं आहे ते खांद्यावर आल्याशिवाय राहणार नाही. ज्या वेळेला तो पांडुरंग परमात्मा तुकोबारायांना माग म्हणतोय, मागण्याचा आग्रह करतोय, त्यावेळेला आमचे जगद्गुरु त्या पांडुरंगालाही परखड भाषेमध्ये उत्तर देत आहेत.
काही माग
काही मागणे हे आम्हानुचित, वडिलांची रीत जाणत असू. तुकोबाराय त्या देवाला परखड भाषेत उत्तर देत आहे, देवा अरे भक्ती करून त्या भक्तीच्या मोबदल्यात काहीतरी मागावं हे आमच्या वाडवडिलांनी आम्हाला शिकवलेलं नाहीये. तरीही तुकोबारायांच्या समोर तो पांडुरंग परमात्मा सारखा आग्रह धरतोय, तुकोबाराया तुम्ही काहीतरी मागा हो, तुम्ही मागितल्याशिवाय माझ्या मनाचं समाधान नाही होणार. तुकोबारायांच्या समोर धर्म संकट पडलाय की आपल्याला मागण्याचा आग्रह करणारा त्रैलोक्याचा धणी आहे की इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती, श्रुती शास्त्रीती ही यातेची स्तविती, महासिद्ध मुनी ध्यानी आराधिती, निळा म्हणे तो हा जोडीला सांगाती हो, गतीर भरता प्रभू साक्षी, निवास शरणम सुहृत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम, असा या जगाचा बाप आपल्याला मागण्याचा आग्रह करतोय. म्हणून तुकोबारायांनाही वाटलं याच्याही बोलायचा काहीतरी विचार करायला पाहिजे. म्हणून तुकोबाराय त्या देवाला बोलताय, देवा मला स्वतःहून काही मागायचं नाही बाबा, तू म्हणतो म्हणून.
मनसे काही मागा,
मनसे काही मागा,
मनसे काही मागा,
मनसे काही मागा.
हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा,
पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा.
अरे मनसी काही मागा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा.
मनसी काही मागा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा.
म्हणसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. पांडुरंग परमात्म्याला तुकोबाराय बोलताय, देवा मला स्वतःहून काही मागायचं नाहीये, तू म्हणतो म्हणून.
पांडुरंग परमात्मा थोडंसं स्मित हास्य करतायत की आता तुकोबाराय काय मागतायत देव जाणे, म्हणून तुकोबारायांच्या चेहऱ्याकडे पाहतायत. मागण्याची वास पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. तुकोबारायांना बोलतायत, तुकोबाराय बोला ना काय मागायचं ते. तुकोबाराय देवाला थोडंसं कोढ्यात टाकतायत, हेच दे गा पांडुरंगा, द्यायचं असेल तर हेच दे. पांडुरंग परमात्मा बोलताय, तुकोबा अरे काय मागायचंय तो मागणीचा विषय तर जाहीर करा, हेच द्या म्हणजे नेमकं काय द्या. तरीही तुकोबाराय मागणीचा विषय जाहीर न करता मागण्याची फक्त पार्श्वभूमी तयार करतायत सेवेसाठी घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात.
मागणे ते का तुझ्या प्रती आहे, मागणे ते का तुझ्या प्रती आहे,
मागणे ते का तुझ्या प्रती आहे, मागणे ते का तुझ्या प्रती आहे,
मागणे ते का तुझ्या प्रती आहे, मागणे ते का तुझ्या प्रती आहे,
मागणे का तुझ्या प्रती आहे, मागणे ते तुझ्या प्रती आहे.
देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा, संताजी निरवी हेची माझ देई, या संताजी निरवी हेची माझ देई, या संताजी निरवी हेची माझ देई, या संताजी हेची माझ देई.
देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संताची निरावे हेच माझ दये, या संताची निरावे हेच माझ दये, या संताची निरावे हेच माझ दये, या संताची निरावे हेच माझ दये.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा
मागणे तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. जगद्गुरूंची भाषा कशी आहे पहा. आजचा जो मागणीपर abhang आहे ना, इतका महत्वाचा आहे की तुकोबारायांच्या गाथेमध्ये अनेक मागणीपर abhang आहेत, परंतु इतर abhang आणि आजचा abhang यामध्ये फरक असा आहे की काही मागणीपर abhang असे आहेत की ते चार चरणाचे जरी असले तरी प्रत्येक चरणामध्ये स्वतंत्र मागणी आहे. आज abhang तीन चरणाचा आहे, परंतु तीन चरणाच्या अभंगामध्ये मागणी मात्र एकच आहे, मागणे ते एक. आता चार चरणाच्या अभंगामध्ये चार मागण्या कशा, सर्वांच्या परिचयाचे दोन abhang सांगतो. हेची दान देगा देवा तुझा विसरन व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. चार चरणामध्ये चार मागण्या. दुसरा मागणी पर असा abhang आहे, हीच व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकोने दिहरी, संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. चार चरणाच्या अभंगामध्ये चार मागण्या. आज abhang तीन चरणाचा आहे, मागणी मात्र एकच आहे, मागणे ते एक. आणि भाषा कशी आहे बघा, तुझ प्रती. तुझ प्रति शब्दाचा अर्थ माहिती आहे का? प्रतिशब्दाचा अर्थ कदाचित आपल्याला माहिती नसेल. पत्र लिहिलं आहे की नाही तुम्ही? हा, पत्र लिहित असताना पत्राच्या दोन बाजू, एका बाजूला मजकूर आणि दुसऱ्या बाजूला पत्ता. तो पत्ता लिहित असताना एक वर विशिष्ट शब्द आपण लिहितो, कोणता सांगा बरं? तुम्ही प्रति लिहिता का टू लिहिता? जो TO म्हणजे टू, त्याचं नाव मराठी भाषेमध्ये प्रति. परंतु तुकोबाराय टू का म्हणत नाही, तर तुकोबाराय मराठी भाषेचे स्वाभिमानी आहेत. तुकोबारायांना हे माहिती आहे, माझा मराठाची बोल कौतुके परी अमृतातेही पैजा जंगे. तुकोबारायांना माहिती होतं की या लोकांना पूर्ण इंग्रजी येणार नाही, पूर्ण मराठी येणार नाही, परंतु मी इंग्रजी बोलणार आहे हे दाखवण्याकरता काहीतरी बोलतील. म्हणून भाषेचं जर पूर्ण ज्ञान असेल तर बोलायचं, नाहीतर बऱ्याच वेळेला लोकांना आपली राष्ट्रीय भाषा हिंदी नीट बोलता येत नाही हो. हा, बाजारात गेल्यानंतर हे आमच्या माता भगिनी जरी शिकलेल्या असल्या ना, तर बाजारात गेल्यानंतर क्या भाव द्या कांदा, कांद्याला प्याज म्हणतात माहिती कोणाला आहे? क्या भाव दिया वांगा, वांग्याला बेंगण म्हणतात माहिती कोणाला? म्हणून मराठी आपली मायबोली आहे. अमृताते ही पैजा जिंके, फक्त त्या टोनिंगनं तुम्हाला बोलता आलं पाहिजे. विठाला विठाला देवा तुझ्याकडे माझं मागणं आहे. आणि उत्तरार्ध बघा किती गोड आहे. देवा सक्ती नाही, द्यायचं असेल तर बघ, देशील तरी पाहे पांडुरंगा. मग पांडुरंग परमात्मा तुकोबारायांना बोलताय, तुकोबाराय अहो तुम्ही काहीतरी मागावा म्हणून तर मी आग्रह केलेला आहे, सांगा ना तुम्हाला काय मागायचं आहे. तर तुकोबाराय पांडुरंगाची प्रसन्नता पाहून मागणीचा विषय खुल्या दिलानं प्रगट करतायत अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई,
या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई. जय हो.
निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई,
या संतासी निरवी, या संतासी निरवी हेची मज देई, या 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 संतासी हेची मज देई.
हे अनेक तुझे काही न मागू देवा, अनेक तुझे काही न मागू देवा, या संताची निरवी हेची मज देई, या संताची निरवी हेची मज देई.
आणि का तुझे काही न मागो देवा, आणि का तुझे काही आणि का तुझे काही न मागो देवा, या संतासी निरवी,
या संतासी निरवी हेची मज देई, आणिक तुझे काही न मागो देवा. पांडुरंगाची प्रसन्नता पाहून तुकोबारायांनी मागणीचा विषय जाहीर केलाय. देवा.